आज आपण Street style अंडा घोटाळा करणार आहोत. तुम्ही जर अंडाप्रेमी असाल आणि अंड्याचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर असा टेस्टी अंडा घोटाळा नक्की बनवून बघा. एक तर हा अंडा घोटाळा करायला खूप साहित्यही लागत नाही आणि बनवायला म्हणाल तर खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी काय काय साहित्य घेतलंय ते सांगते. तर इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा टमाटर घेतला आहे आणि तो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, भरपूर कोथिंबीर आणि दहा बारा लसूण पाकळ्या मस्त जाडसर ठेचून घेतल्या. आणि सर्वात महत्त्वाचं, दोन अंडी उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि दररोजच्या वापरीतले पावडर मसाले ते सुद्धा घेतलेले आहे. आता अंडा घोटाळा करायला घेऊ. त्यासाठी इथं मी भरपूर तेल घेतलेलं आहे. आपण Street style अंडा घोटाळा करणार आहोत तर तेलाचं आणि बटरचं प्रमाण जास्तच ठेवायचं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर करा. तेल हलकं गरम झालं की इथं मी एक चमचा बटर टाकलेला आहे. बटरचा रंग बदलायला नको म्हणून लगेच कांदा टाकून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. नंतर हिरवी मिरची टाकायची आणि ती सुद्धा परतून घ्यायची. आपल्याला कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं एक लक्षात ठेवायचं की कांद्याला ओव्हरकुक करायचं नाही. तुम्ही इथं बघू शकता कांद्याला मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकलेला आहे आणि साधारण दोन मिनिटं परतून घेतलेला आहे, जेणेकरून लसणाचा उग्र वास जाईल. स्ट्रीटवर जो अंडा घोटाळा मिळतो तिथे कुठे कुठे फक्त कांद्याचाच वापर केला जातो तर कुठे कुठे फक्त टमाटरचाच वापर केला जातो. पण चव छान यावी म्हणून इथं मी कांदा आणि टमाटर या दोन्हीचाही वापर केलेला आहे. बघा, लसूण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये टमाटर टाकायचं आहे, परतून घ्यायचं आहे. टमाटर लवकर शिजला जावा म्हणून मीठ टाकायचं आहे. मी इथं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायची. आता याला कव्हर करून दोन तीन मिनिटं शिजवून घेणार आहोत. दोन तीन मिनिटानंतर बघा टमाटर छान शिजलेला दिसतोय. नंतर यामध्ये पाव चमचा गरम मसाला आणि दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मी ही भाजी थोडी झणझणीतच करणार आहे, त्यामुळे मिरची पावडर जास्तच टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. टाकलेले मसाले मिक्स करून घ्यायचे.
आता इथं तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल तर त्यांनी मॅश करून घ्या किंवा मग नसेल तर चमचानी असं शक्य होईल तितकं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता कांदा, टमॅटो आणि सर्व मसाले छान एकजीव झालेले आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी इथं अंदाजे अर्धा कप इतकं पाणी टाकलेलं आहे. पाणी मिक्स करून घ्यायचं आणि आता याला एक उकडी येऊ द्यायची. बघा, मस्त उकडी आलेली आहे. आता यामध्ये उकडून घेतलेली अंडी किसून घ्यायची आहे. अगदी संपूर्ण अंड आपण यामध्ये किसून घेणार आहोत. थोडे मोठे तुकडे यामध्ये राहिले तरी सुद्धा चालतं. इथं मी दोन्ही अंडी यामध्ये किसून घेतलेली आहे. किसून घेतलेली अंडी आणि सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायची. इथं तुम्हाला जर घोटाळा खूप घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. आता याला झाकण न लावता एक दोन मिनिटं उकडी काढून घेऊ. बघा, घोटाळ्याला मस्त उकडी आलेली आहे. आता वरनं भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. एकदम मस्त चवीचा हा Street style अंडा घोटाळा तयार झाला आहे. असा खाल्ला तरी सुद्धा चालेल, पण Street style अंडा घोटाळा आहे तर वरनं हाफ फ्राय तर लागेलच. तर त्यासाठी काय करायचं, गॅसवर तवा ठेवायचा. तवा गरम झाला की त्यावर तेल किंवा बटर टाकायचं. मी तेल टाकणार आहे. तेल तव्याच्या सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं. आता यामध्ये कच्चं अंड असतं ना ते फोडून टाकायचं आहे. अंड तव्यावर फोडलं ना तर त्याला अजिबात हलवायचं नाही. वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं. तुम्हाला आवडत असेल तर काळी मिरी पूड टाकली तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर वरून टाकलेली आहे. आता हे ऑमलेट एकाच बाजूने शिजवून घ्यायचे आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही बाजूनी शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथं अंडा हाफ फ्राय तयार आहे. आता अंडा घोटाळ्यासोबत खाण्यासाठी लागणारे पावसुद्धा भाजून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावर अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. बटर घेतलं तरीसुद्धा चालतं. आता मस्त पाव घ्यायचे आहे आणि अलटून पलटून दोन्ही बाजूनी मस्त खरपूस पाव भाजून घ्यायचे आहे. बघा, पाव मस्त भाजलेले आहे.
असा मस्त चमचमीत Street style अंडा घोटाळा तयार आहे. सर्व करून घेताना जितक्या लोकांसाठी ही भाजी आपण सर्व करून घेणार आहोत तितक्या लोकांना असा अंडा हाफ फ्राय वरनं द्यायचा आहे. अंड्याचे तेच तेच प्रकार खाऊन तुम्ही जर कंटाळले असाल तर हा अंडा घोटाळा एकदा नक्की ट्राय करून बघा. पाव, ब्रेड, चपाती, भाकरी कशासोबतही मस्तच लागेल. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगाल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की कराल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनही क्लिक करा. धन्यवाद.